मस्त जोरदार कोसळणारा पाऊस आणि गरमागरम सूप, आहा, काय पाहिजे अजून. तर आज मस्तपैकी इथे पाऊस पडतोय आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मंचाव सूप. इथे आपण घेतलेला आहे दोन टेबलस्पून भरून लसूण, एक टेबलस्पून घेतलेला हिरवी मिरची, एक टेबलस्पून घेतले आल्याचे तुकडे. सगळ्या भाज्या या दोन टेबलस्पून घेतल्या आहेत, ज्यात गाजर, सिमला मिरची आहे, बीन्स आहे, कोबी आहे आणि पातीचा कांदा आहे. एक टेबलस्पून सोया सॉस आहे, एक टेबलस्पून रेड चिली सॉस आहे, एक टेबलस्पून टॅमॅटो केचप. बस एवढंच साहित्य आपल्याला हवं आहे आणि स्वादासाठी मीठ आणि ब्लॅक पेपर. चला सुरुवात करूया. एक बाऊल घेतले, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून घेतलेला आहे आपण कॉर्नफ्लोअर आणि अर्धा टेबलस्पून घेतलेला आहे मैदा. सुरुवातीला थोडं कमी पाणी घालायचं आणि याची स्लरी करून घ्यायची आहे. आधीच जर तुम्ही अर्धा कप पाणी घातलं तर ह्याच्या गुठळ्या होतात. सगळं मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अजून अर्धा कप पाणी घालून साईडला ठेवून द्यायचं आहे. जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर मैदा नको असेल तर तुम्ही इथे दीड टेबलस्पून गव्हाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. थोडीशी चव बदलेल पण हे हेल्दी होईल. हे सुरुवातीला आपण करून साईडला ठेवून देणार आहोत. इथे आता एक जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे फक्त दोन टेबलस्पून तेल. तेल तुम्ही एक टेबलस्पून घेतलं तरीसुद्धा चालेल. सूपसाठी आपल्याला खूप जास्त तेलाची गरज नाही आहे. सुरुवातीला आपण एकदम बारीक कापलेला लसूण घातलेला आहे, त्याच्यामध्ये आलं घातलेलं आहे, हिरव्या मिरच्यासुद्धा एकदम फाईन चॉप करून घातले. गॅसची फ्लेम ही एकदम हायवरती होती. सगळं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्या सगळ्या भाज्या ॲड करायच्या आहेत. लक्षात ठेवा, हे जे आहे हे करपायला नको, त्याचा रंग चेंज नको व्हायला. लगेच भाज्या घातल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपण घातले गाजर, सिमला मिरची, बीन्स, कोबी आणि पातीचा कांदा. थोडं परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी चार कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे सातशे पन्नास एम एल इतकं पाणी घातलेलं आहे. या सूपपासून तुम्ही चार जणांना भरपेट असं सूप सर्व करू शकतात. अप्रतिम चवीचं सूप रेस्टॉरंट स्टाईल आपण घरी बनवत आहोत आणि ते पण अजिनोमोटो न यूज करता. आहे की नाही हेल्दी? आता पाणी नीट उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करतोय दोन टेबलस्पून सोया सॉस. मी डार्क सोया सॉस यूज केला होता. जर लाईट सोया सॉस असेल तर तीन टेबलस्पून ॲड करा. One tablespoon red chilli sauce आहे आणि एक टेबलस्पून टॅमॅटो केचप आहे. जर तुम्हाला टॅमॅटो केचप आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता हे जे सगळं मिक्स होतं त्याला भरपूर उकळी काढायची आहे. आता तिखटासाठी आपण ह्याच्यामध्ये आधीच ॲड केलं होतं ग्रीन चिली फाईन चॉप करून. त्याच्यामध्ये मी ॲड करते one teaspoon black pepper powder, काळी मिरी पावडर. पण जर समजा लहान मुलांना तुम्ही सर्व करणार असाल तर ब्लॅक मिरी पावडर थोडी अर्धा टीस्पून टाका.
मिठाचं प्रमाण हे थोडं कमी ठेवायचं आहे, कारण आपण जे सगळे सॉस टाकले होते त्याच्यामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे जेवढं तुम्ही मीठ घाला त्याचं अर्धच मीठ इथे यूज करा. पाण्याला भरपूर उकळी आल्यानंतर आता हे जे सूप थोडंसं घट्ट करायचं आहे, म्हणून आपण जी कॉर्नफ्लोअर आणि मैद्याची पेस्ट तयार केली होती ती सगळी आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. जेव्हा कॉर्नफ्लोअर आणि मैद्याची पेस्ट ॲड करणार, चमच्याने सतत त्याला ढवळायचं आहे आणि साधारण सात ते आठ मिनटं अजून आपल्याला ह्याला उकळू द्यायचं आहे. तयार झालं आहे अप्रतिम चवीचं असं व्हेज मंचाव सूप. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चिकन बॉईल करून चिकनचे पीसेससुद्धा यूज करू शकतात. Khadya Jatraचे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा यूट्यूब चॅनलवरती किंवा फेसबुकवरती पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सगळे नवीन पदार्थांच्या रेसिपी या तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचतील. शेवटला गॅस बंद करून वन टीस्पून मी ॲड केलेला आहे विनेगर. विनेगर ऑप्शनल आहे, लहान मुलं खाणार असतील तर विनेगरला स्किप करा. तयार झाले गरमागरम मंचाव सूप.